बघा आपलं ठरलेलं मध्ये कामकाज चालवताना आपण कुठची अनियमितता करून द्यायची नाही त्यामुळे आता मी नाकारल्यानंतर ही प्रथा प्रत्येक वेळेला दोन मिनिटं बोला दोन मिनिटं बोला हे चालणार नाही जर का एखादा विषय खरोखर सगळ्यांसाठी योग्य असेल तर मी परवानगी देईन आता पुढे जाऊया आज या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री संजय बनसोडे माजी मंत्री विधानसभा सदस्य व या सभागृहाचे सन्माननीय युवा आमदार कुठे गेले अभिमन्यू पवार यांचा वाढदिवस आहे सभागृहाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो चला घ्या पुढे कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही बोला बोला अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या सदनातले सन्मानिय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी न, या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज याच्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महाराज तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीचं आहे हे चुकीच आहे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही काय करताय काय योग्य नाही हे काय योग्य नाही हे योग्य नाही हे योग्य नाही बरोबर नाही दिनांक तीस जून आद। दोन हजार हे चुकीचं आहे चुकीचं आहे सभागृहाची बैठक पाच मिनिटासाठी स्थगित केली जात आहे ते समजून त्याच्यावर ते कारवाई करणं हे सरकारचं कर्तव्य आहे आपण हा विषय अत्यंत महत्वाचा उपस्थित केला जसं मी मागच्याही वेळी सभागृहामध्ये सांगितलं होतं की आपण एकदा वॉर्निंग देऊ कारण उद्योगावर अनेक लोकांच्या चुली चालत असतात आणि वॉर्निंग देऊनही जर ते ऐकले नाही तर त्यांच्यावर कारवाई करू जसं आपण म्हणलो त्याचप्रमाणे